नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील लाखो विद्यार्थ्यांच्या प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. गेल्या दीड महिन्यापासून दहावी उत्तीर्ण विद्यार्थी अकरावी प्रवेशाच्या प्रतीक्षेमध्ये होते. पहिली गुणवत्ता यादी 30 जूनला जाहीर होणार असल्याने आधी सांगितलं होतं. मात्र विद्यार्थ्यांच्या उत्सुकतेला लागलेला सूर लक्षात घेता ही यादी 2 दिवस आधीच म्हणजे आज जाहीर करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी mahafyjcadmissions.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन पहिली गुणवत्ता यादी तपासता येणार आहे. यंदा तब्बल 12,71,000 विद्यार्थ्यांनी अकरावीच्या प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. हेच विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची नजर आता लागली आहे कोणाला कोणतं कॉलेज मिळाले हे पाहण्यासाठी. शासनाने स्पष्ट केलेलं आहे की पहिल्या गुणवत्ता यादीमध्ये ज्यांना कॉलेज मिळालं आहे त्यांनी 1 जुलै ते 7 जुलै या कालावधीमध्ये कॉलेजमध्ये जाऊन आपला प्रवेश निश्चित करावा. ही संपूर्ण प्रक्रिया संगणक प्रणालीद्वारे पारदर्शकपणे पार पाडली जाणार आहे. राज्याच्या दहावी बोर्डाचा निकाल 13 मे रोजी जाहीर झाला होता. त्यानंतर दीड महिना उलटून गेला तरी अजूनही अनेक विद्यार्थी आणि पालक तणावात होते. मात्र आता पहिली यादी जाहीर झाल्यानंतर हजारो विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, तुमचं नाव यादीत कुठं आलंय हे लगेच तपासा आणि योग्य त्या कॉलेजमध्ये वेळेत प्रवेश नक्कीच करा. तुमच्या पुढील शिक्षणाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.